गोंदिया शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या वाढत्या गर्दीमुळे अनेक अपघात, चोरी, वाहतुकीचे नियम मोडणे अशा विविध घटना होत असतात. यावर आळा घालण्यासाठी गोंदिया जिल्हा वाहतूक शाखेद्वारे गोंदिया शहरात विविध ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले. याचबरोबर ए एन पी आर कॅमेरे लावण्यात आले आहेत, जेणेकरून शहरामध्ये होणाऱ्या विविध घटनांवर आळा घालण्यासाठी आणि वचक ठेवण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. आणि या नवीन पद्धतीच्या A N P R C C T V कॅमेरामुळे चोरी, अपघात, वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्यांवर आळा बसणार आहे. याचं आज गोंदिया जिल्हा पोलीस अधीक्षक गौरव भामरे यांनी उद्घाटन करून त्याचं नियंत्रण कक्ष वाहतूक शाखा गोंदिया येथे लावण्यात आला आहे. त्यामुळे निश्चितपणाने येणाऱ्या काळात गोंदिया जिल्ह्यात चोरीसारख्या आणि इतर विविध घटनांवर आळा बसणार हे मात्र निश्चित.
आज गोंदिया जिल्हा वाहतूक पोलीस शाखा येथे C C T V command and control सेंटरचं उद्घाटन आपण केलेलं आहे. याच्यामध्ये शहरामधील जे सी सी टी व्ही लागलेले आहेत त्यांचं एकाच ठिकाणी मॉनिटरिंग करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रथमतः आपण A N P R A N P R cameras install केले, ज्याच्याद्वारे ट्रॅफिक रेग्युलेशन हे ऑनलाईन करता येईल आणि जे ट्रॅफिकचे ब्रीच करणारे व्हायलेटर्स आहेत त्यांच्यावरती आपल्याला ऑटोमॅटिक फाईन करता येईल. आता एक कॅमेरा आपण इन्स्टॉल केलेला आहे. याच प्रकारे येणाऱ्या काळामध्ये अजून A N P R cameras, P T Z camera आपण इन्स्टॉल करणार आहोत आणि सिटीमधील लॉ अँड ऑर्डर, क्राईम आणि ट्रॅफिक हे जास्तीत जास्त आपल्याला C C T V camera based regulate करता येईल याचे प्रयत्न करणार आहोत. त्या A N P R camera जो ट्रॅफिक फाईनसाठी लावला आहे तो आपण सध्या एकच लावला आहे. तो येणाऱ्या काळामध्ये अजून त्याची संख्या आपण सोळा करणार आहोत आणि इतर जे कॅमेरे आहेत ते कार्यरत जवळपास सदोतीस कॅमेरे कार्यरत आहेत, ते सगळे आपल्या कमांड अँड कंट्रोल सेंटरवर उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये पण पहिला कॅमेरा आंबेडकर चौकातील ब्रिजजवळ लावला आहे. त्यामध्ये रॉंग साईडने ब्रिजवर वाहन चालवणाऱ्यांची संख्या मोठी आणि ते अपघातसुद्धा होत असतात, त्यामुळे पहिला कॅमेरा आपण तिथे लावला आहे आणि जे रॉंग साईड तिथे ड्राईव्ह करणार आहे त्यांना या मॉनिटरिंगमुळे आळा बसेल अशी तिथे शक्यता आहे. त्याच्यामध्ये.
बघा, गोंदिया जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब यांच्या प्रयत्नातून या शहरासाठी वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या इसमांवर कॅमेऱ्याद्वारे फाईन करण्याची यंत्रणा कार्यान्वित झालेली आहे आणि त्याचं एक प्रात्यक्षिक म्हणून आपण आंबेडकर चौकात पुलावरती जे विरुद्ध दिशेने जातात त्यासाठी कॅमेरा बसून आज त्याला ॲटोमॅटिक फाईन झालेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या हस्ते त्याचं उद- लोकार्पण झालेलं आहे. असेच कॅमेरे आम्ही संपूर्ण शहराभर बसवणार आहे आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याचे काम आपण करणार आहे आणि गोंदिया जिल्ह्याला अधिकाधिक सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे.